जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लवकरच महाराष्ट्र पोलीस भरती पडण्याचे संकेत महाराष्ट्र शासनाने आता आपल्याला दिलेले आहेत. तर महाराष्ट्र पोलीस भरती म्हणजे नक्की काय किंवा संपूर्ण प्रक्रिया ही कशी राबवली जाते याबद्दल आजच्या आपण व्हिडिओमधून थोडक्यात माहिती घेऊया. या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला काही बेसिक क्रायटेरिया सरकारने ठरवून दिलेले आहे, जसं तुमचं वय, तुमचं शिक्षण, तुमची शारीरिक पात्रता. म्हणजेच मुलं किंवा मुली या दोघांसाठी वय तुमचं ज्या दिवशी महाराष्ट्र पोलीस भरतीची डेट येईल त्या दिवशीपर्यंतचं तुमचं वय हे 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. दुसरं, मुलांसाठी उंची ही 165 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, तसेच मुलींसाठी हीच उंची 155 सेंटीमीटर असायला हवं. त्यानंतर मुलांसाठी छाती हा एक प्रकार आहे, म्हणजे छाती तुमची न फुगवता 79 सेंटीमीटर असली पाहिजे आणि फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटर तुमची वाढायला हवी. आणि सर्वात महत्त्वाचं, शिक्षण तुमचं हे 12वी उत्तीर्ण तुम्ही त्या दिवशी असायला हवे. ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या बेसिक आहेत. त्यानंतर तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये हे जे फॉर्म्स आहेत हे ऑनलाईन पद्धतीने सुटणार. ऑनलाईन पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर आपल्याला पुढची डेट कळविली जाईल, तुम्हाला कधी बोलवणार आहे. सर्वात अगोदर तुमचं फिजिकलची जी टेस्ट आहे ती तुमची घेतली जाणार आहे, म्हणजे शारीरिक चाचणी, ज्यामध्ये मुलांसाठी 3 इव्हेंट आहे, मुलींसाठी 3 इव्हेंट आहे. मुलांसाठी पहिला इव्हेंट 1600 मीटर, दुसरा 100 मीटर आणि तिसरा गोळाफेक. तसेच मुलींसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. हे तिन्ही जे इव्हेंट आहे हे एकूण 50 मार्कची तुमची फिजिकलची टेस्ट होणार आहे. 50 मार्कच्या टेस्टसाठी तुम्हाला 1:10 हा रेशो गव्हर्नमेंटने दिलेला आहे, म्हणजे एका जागेसाठी 10 लोक सिलेक्ट केले जातील हे शारीरिक चाचणीतून जे पुढची लेखी चाचणीसाठी. म्हणजेच ज्या फॉर एक्झाम्पल एखाद्या XYZ तुम्ही ज्या जिल्ह्याला फॉर्म भरताय तिथे सपोज जर 100 जागा असतील तर 100 गुणिले 10 असे 1000 विद्यार्थी पात्र ठरतील लेखी परीक्षेसाठी. परंतु उरलेले विद्यार्थी हे फिजिकल मधूनच डिस्क्वालिफाय केले जातील. मग यातून तुम्हाला लेखी परीक्षेला जाताना लेखी परीक्षेला तुम्हाला एकूण 4 विषयांचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे आणि जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स ज्या आहेत ते हे सगळे 4 विषय, एकूण 25-25 मार्कचे 4 विषय, अशी तुम्हाला 100 मार्कांची ही लेखी परीक्षा द्यायची. मग ही लेखी परीक्षा यात काय निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर अजिबात नाही. ही तुम्हाला MCQ आहेत, ऑब्जेक्टिव्ह टाईप तुम्हाला परीक्षा असणार आहे. 100 गुणांची परीक्षा आणि 100 प्रश्न, आणि या सर्व लेखी परीक्षेसाठी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे तो म्हणजे 90 मिनिट, म्हणजेच 1.5 तास. 90 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आणि तुम्हाला अचूक उत्तरे सोडवून झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा लेखीची परीक्षा झाल्यानंतर अगदी काहीच दिवसांमध्ये तुम्हाला तुमचा निकाल कळवण्यात येईल. तसेच पहिलेची जी तुमची फिजिकल टेस्ट झाली 50 मार्कची, ते 50 मार्क आणि 100 मार्काची जी लेखी गुणांची चाचणी झाली ते 100 मार्क, एकूण तुमचं 150 पैकी मेरिट लागणार आहे. 150 पैकी जे मेरिट लागतं हे सगळं कॅटेगरीनुसार, ओपन कॅटेगरीचं वेगळं, ओबीसीचं वेगळं, SC ST जी काही आपली कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीनुसार हे तुमचं मेरिट डिस्प्ले होणार आहे. मग ह्या मेरिटमध्ये जर आपण बसलो, फॉर एक्झाम्पल ओपन कॅटेगरीचं मुलांचं मेरिट जर लागलं 150 पैकी 120, तर 120 मार्क्स किंवा त्यापेक्षा जास्त जर आपल्याला मार्क्स असतील तर आपलं सरळ सरळ सिलेक्शन होणार आहे महाराष्ट्र पोलीस दलात. आणि याच्या पुढची जी स्टेप असते ती म्हणजे सर्वात महत्वाची मेडिकल चाचणी. तुमची शारीरिक चाचणी म्हणजे मेडिकल तुमचं घेतलं जाईल. मेडिकलमध्ये काही गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडून चेक केल्या जातात. अगदी पुढच्या व्हिडिओमध्ये मी मेडिकल बद्दल सविस्तर अशी माहिती देणारच आहे, परंतु मेडिकल झाल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला असं दिसून आलंय की लेखी परीक्षाही उत्तीर्ण आहे, शारीरिक चाचणी उत्तीर्ण आहे, तरी देखील मेडिकल मधून मुलांना काही रिजेक्ट केलं आहे. मग हे काय कारण असतात? मग ह्या मेडिकलसाठी पुढच्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच बघा, मेडिकलचे डिटेल मध्ये गोष्टी मी त्यामध्ये शेअर करेल. आणि आपल्याला अजून जर महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल अजून काय माहिती हवी असल्यास तुम्ही आणि अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि कुठल्याही गोष्टीची अडचण असल्यास तुम्ही पर्सनली आम्हाला मेसेज करू शकता. धन्यवाद. जय हिंद.